आमचा चाकडा घेऊन आलेले आहेत.
घेऊन आलेलो आहोत आम्ही.
काय आणले हो?
अंडी फ्राय.
हा बाबा.
कवटाम फ्राय.
अरे कसा?
एक नंबर फार्म हाऊस.
मस्त ना?
एक नंबर एन्जॉय.
वातावरणाचा भारी आहे.
वातावरण इस बार महाबलेश्वर जसा.
हा, तर काय कसं आहेत, आज चालू आहे मी फार्म हाऊसला. संडे आहे, टाइम भेटलाय आणि वेळ भेटला की निघतो संडेला.
दुपार वाजला.
तर आज निघालोय मित्रमंडळी फॅमिली सोबत. तर चला भेटू आता. तर मंडळी निघायला लेट झालाय, 11:15 वाजला. सगळे पुढे गेल्यात, मी लेट नेहमीप्रमाणे असतो, तुम्हाला माहीतच आहे, लेट होतोच आपल्याला.
मोठे वाटल्यानंतर जाऊ, ते बारीक वाटलं नको, मोठे वाटलं जाऊ.
अरे बारीक नाही, पुढं मोठ्या घ्यायला लागतील.
मोठे वाटल्यानंतर जाऊ, मग तेच सांगतो.
तिथं हो तुझा पाणी जेचा बारीक जेचा बारीक हा.
मग बारीकच येतो ना मग.
तर काय आता निघतो, चला फार्म हाऊसला जायचं आहे. का जवळच चाललोय आम्ही खारबाव गावाला, कामनच्या इथे मालोडी गावात इथे फार्म हाऊस आहे. लवकरच पोहोचतो आता आम्ही तिथे. बाकी मंडळी गेले पुढे, लय आमच्या भडकल्यात, आम्ही लेट झालोय नेहमीप्रमाणे. म्हणून दाखवतो बा तुम्हाला त्या गाडीत कॅमेरा मारला त्यांच्या गाडीत.
नाचा पण दाखव नाचून चल तुझी पण झलक.
तर काय आता उतरलो आम्ही खारबावच्या नाक्यावर. आम्ही नेहमीच येतो, पाठ झाले सगळा नाका सर्कल, इथं काय तिथं काय, तर काहीतरी इथं थंडा वगैरे घेतो आम्ही. आणि जा तू वाटर मीटर घेऊन ये जा, बघते जा, गाड्या बघून जा.
पोरे कोणते आणले तुम्ही?
आता पोळे कोणता आणणार आहो?
हा, ते पोरे कोणते आणले रे?
अरे आता भरला सगळा तेव्हा तो आला ना धरा धाम फुटाला का आता.
ये ना.
काय काय घेतलं बघू? भेल, हॅपी, योगा, blue energy matching, blue energy हेच पियाला लागेल.
दोन घेतले का? मिक्स कर ना त्याच्यात काय.
काय रे विकी घ्यायला काय घ्यायला लागेल का?
ए, तुला काय प्यायला पाहिजे रे?
तर काय आता सगळा जमवा जमवी केला मी. खारबाव नाक्यावर थांबलेलो, सगळा घेतला चाऊल पासून सगळा.
एकदा एकदा तर झाला चल.
आणि पूजाच्या आईने आम्हाला मच्छी तळून दिले, पापलेट. तर आता बाकी तिकडे जाऊन बघू. हर हर महादेव.
तर काय आता पोहोचलोय फार्म हाऊसला. जस्ट खूप लेट झालाय आम्हाला, 12:30 वाजले. लेट निघल्यावर लेटच होत ना, त्याला काही इलाज नाही. चला गाडी आतमध्ये टाकून घेतो मस्त आमच्या. चला हे सामान काढून घ्या.
आमची एक चल आत काय वाटते?
सक्षम, ऐ ए सक्षम घेतो काय बघू घे. चला तुम्हाला काय कामा करा आणले, उभं राहा आणले. हा घरा पण तुम्ही कामा करीत नाही बरोबर, सासवले कामा करून घेता ना, इथं पण तुम्ही आळशीपणा करता.
अजून 4 वाजता
तुझ्या हातचा घायचा म्हणून.
जा.
नाही, ए, वहिनी जाता आता.
आज बायकांना सुट्टी म्हणून तुम्हाला
यांच्या हातचा.
मम्मी
पहिले.
बायका सुट्टी नाही, तुम्ही मंगलावर जा चंद्रावर जा, तुम्हाला सुट्टी नाही, तुम्हाला बनवावंच लागेल.
वहिनी
शाकाहारी आहे का?
कारण तुमच्या इथे बघा क्रिकेटचा मस्त जाली मारलेलं ग्राउंड खेळायला संध्याकाळी. बघू खेळायला जमला तर खेळू आपण. ना दोन दोन तीन तीन कुत्रण. फार्म हाऊस ही जागा एकदम परफेक्ट आहे बघ ना, उंच बंगला रूम मस्त आहे की.
हे काय सामान रे ना खालचे?
बघूच आता काय राहिला तर जाऊ, जवळच आहे, काही लांब नाही आपल्याला. अशा प्रकारे आम्ही पोचलोय फार्म हाऊसला. फार्म हाऊसला कोणी फार्म हाऊसचे मालक दिसले नाही.
एक नंबर फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊस सारखं आम्हाला वाटत नाही.
Sachin thank you.
एक नंबर वाटतं फार्म हाऊस.
मस्त हवामान पण भारी आहे, मस्त.
हा क्लाइंट विन एकदम व्यवस्थित.
खाली ठेवलं.
पण कसं काय बनवायचंय?
जरा कसं आपल्या रश्याचा कोंबडा बनव आणि
या गरीब माणसाला इथे कसा बनवतो तुम्हाला माहित नाही.
हो, तुमच्या हातची चव कशी खूप छान असते.
न सुका सुका ते आपण आणले ना ते बनव.
द्या.
डेट डेट सुका एकदम सुका बनव
हा तो सुका डेट सुका बनव
हो हो
ना तो रश्याला बनव.
आणि अंडे बिंडे टाका त्याला.
हो, चालेल.
ते रश्याला बनव.
एक दिवशी तरी कुक आणायची. एवढाच भात.
कुक मग ही आणि तुम्हाला काय बोलतात, तुम्ही कुकच आहात, ऑलराऊंडर आहात तुम्ही,
हो.
हो, ते आता आहे.
सगळ्या गोष्टी एक्सपर्ट.
हिचे कपडे गाडीत राहिले. गाडी खोलायला
गाडी कुठं किलोमीटर जा ना ही चावी घेऊन हे बघ.
खोलाय घेतल्या.
हा जा.
कोणाला सचिन हो फार्म हाऊस?
हा मस्त आहे ना
हे कोणाचा सचिन हो?
मेवनास फार्म हाऊस सगळ्यांना आवडलेला आहे अशापैकी.
नेऊनच आहे. कधी बघितलाच नाही. असंच निसर्गाचा एक देण दिलेली आहे फार्म हाऊसची.
हा ना दरी डोंगर, इकडं नदी पण आहे बघा, तुम्हाला दाखव.
हा
नदी नाही तलाव आहे इकडं, तलाव दिसत नसेल, दाखवतो तुम्हाला.
तलाव एकदम साफ आणि स्वच्छ पाणी आहे इथे.
तर काही जसा हा निसर्गाच्या सानिध्यात बनवलेला फार्म हाऊस, एकदम अप्रतिम मन प्रसन्न करणारा हा फार्म हाऊस, मन मोकळा आणि हवेशी थंडगार चांगल्या डोंगर भागात बनवलेला हा फार्म हाऊस. तुम्ही कधी इथे येऊ शकता. इथे ऑदर डेला स्टार्टिंग रेट आहे 3000पासून सुरुवात आहे. आणि इथे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा फार्म हाऊसवाल्याचा देत आहे. तुम्हाला काही विचारायचं असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरला विचारून तुम्ही या फार्म हाऊसला भेट देऊ शकता. तर खूप चांगला असा फार्म हाऊस आहे हा. आम्हाला खूप एन्जॉयमेंट झाली इथे, खूप आनंद वाटला. तर हे बघून तुम्हाला जर इच्छा झाली असेल तर तुम्हीसुद्धा या फार्म हाऊसला नक्की भेट द्या. तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मी डिस्प्लेवर, स्क्रीनवर. तर नक्की तुम्हाला फार्म हाऊस आवडला तर तुम्हीही भेट देऊ शकता.
इथून उडी मारायची.
तिथून इथून मग मारू शकतो उडी मिनल, इथून मारू शकतो, काय होणार नाही तुला.
आमच्या
तुम्ही जवळ पाव किलो वजन असेल, पाव किलो वजन असेल सगळी तंगरा वगैरे धरून.
हा
कोणचा यांचा केवढा असेल यांचा?
ताई बघ कसे बोलतायत.
यो इकडचा करता, यो इकडचा करता का?
बोला ना, काय रे सक्षम, काय रे सक्षम?
पप्पा तिकडच्या झाडाला पाणीचा.
राहण्याची व्यवस्था पण आहे ते मस्तपैकी. हा किचन आहे, हा रूम आहे.
तरी माझा विचार चाललेला.
अरे रूममध्ये सामान ठेवलं आहे यावेळी. तो मी शोधतो तिकडे काय कुठं ठेवलाय, बोटा इकडे ठेवल्यात.
तर पोरांनी एवढा डबा मस्त कलिंगड पीस करून ठेवले, थोडाफार थंड होते.
भेट. ओय इकडे बघ सक्षम,
त्याचा पाय लोपतो आतमध्ये,
त्याच्या लक्ष लाव, पप्पाला लगेच आवाज द्यायचा.
आज मी त्यावर नाही दिली काय ती.
आणि इकडे चाललंय आमचा छोटा मोठा थंडा.
त्यावर वाटतं तिची. संदीपला फोन करू का? आम्ही करतो. संदीप ती बाटली का ठेवली रे?
लिमका में लिमका क्यों डाल रहा है, ऐसा क्या है? वो भी सेम है, ये भी सेम है, कुछ गड़बड़ है क्या?
ए लिंबू आणले का लिंबू?
लिंबू नाही आणले. ए लिंबू आणले का?
ए लिंबू आणले का? लिंबू आण, लिंबू आण, थोडा लिंबू मारायला लागेल.
जा अंडा.
हा म्हणजे आला.
जा आतमध्ये जा.
ए ते ब्रिजर काढायचे ते लाल या ब्रिजर.
काय काय झाले तुमच्याकडून सेवा?
चाललंय आमचं काय.
बॉईल अंडी झालेले आहेत. आपण राक्षसाच्या जन्मान आहोत सध्या, म्हणून आपण हे खात आहे
राईस पण झालेला आहे. येस.
हो हो.
आणि आपल्याला कळतं तरी पण आपण खातो.
मसाला दे तुझ्या.
मसाले
4 कुकिंग आणल्यात आम्ही, बघू शकता तुम्ही, 4 कुकिंग आहेत.
ये ये
व्हेज नॉन व्हेज बनवतो.
एक अंड्यावर आहे.
एक अंड्यावर आहे,
काय
एक अंड्यावर आहे का? तो जाऊ ना, देऊ ना थोडा.
हो अंड्यावर.
अरे
ए, धुतले ना वाटतं.
नाही,
अंडी तळली नाही का अजून?
आणि चालेल पण आम्ही पण येऊ थोडी ना.
उकडली तळायची नाही फ्राय.
तुम्ही सगळी बॉईल केली?
नाही नाही, आमलेट करायला ठेवल्या दोन तीन.
हा बॉईल करायला सांगितलेली ना.
आमलेट पाहिजे ना पोरांना बिरांना लागेल ना.
हा पोरं
हे आहे प्रियांशी, मास्टर ऑफ कुकिंग.
हो हो हो, म्हणून नेहमी
मास्टर शेफ.
हे मास्टरिंग केले.
आम्हाला बनवायला लावतात.
इंस्टाला हिच्या लय व्हिडिओ असतात आणि फॉलोअर पण भरपूर आहेत.
ही तारीख होती.
एक एक व्हिडिओला 500 लाईक येतात. आता हजारवर जाणार आहे. अजून
बस 500 बस बोलले, एकदम कमी बोलले 500 तुम्ही.
थोडी मेहनत केली तर अजून
काय नाही, आपली लोक सपोर्ट नाही करत ना.
लोकांच्या भरोसा व्हिडिओ नको बनवू.
आहे आहे थांब. आज लावणी आहे.
मला ना आमलेट आला झाला असेल बोलो. काय रे सक्षम, ए हिरो, काय ला काय
आमचा चाकडा घेऊन आलेले आहेत.
चढून घेऊन आलेलो आहोत आम्ही अंडी फ्राय.
काय आणले हो? हा बाबा,
कवटाम फ्राय.
हा काय झालं
ए यार अंडी काय एक एक. ए बालंदो,
बाबू, थंडी लागते का तुला? काय आणले अंडी?
ए बालंदो एक एक अंडा खाय रे. ए अंडा खाय ते त्यांना एक एक देस फोटो, एक एक अंडा दे.
पोपट तर रली नसती ना तर भांगर होलीच तीच 100%.
ए ए ती पूजी होती ती माया पूजी.
अरे तू का केक बी घेतले तुने आता फोटो करायला?
ए माया पूजी होती माया.
हा, परत विचार करणार आम्ही.
हा ठेव.
पूछ काही बी पूछ तू. ए ती माया पूजी होती माया.
मी तिला बोललेलो खाली तुम्ही परत खाली प्लॅन बनवा. मीनूला बोललेलोच खाली यायचं नव्हतं खाली तुम्ही.
हे त्याला या सांग.
हाय माझ्या
ए ये रे एक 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 उचला.
मेनू पण ऍक्टिंग करतो ऍक्टिंग.
ए ते पोरीने बी दे, ते पोरीने बी दे.
ताई ताई माझा पण
त्याचा अंगपूस ना, त्याला पाठवू नको.
हे तर येऊ
त्याचा अंगपूस, थंडी लागते बघ त्याला.
तो रातचे काही नाही पोहतो.
तिरापणी बनवले मस्त पैकी.
तिरापने बनवले.
संदेश भाऊच्याच लग्नाची भेटली नाही ना?
भेटले असेल ना सगळ्या ना.
कोणत्या लग्नाची रेलती ती इथं बनवले.
काय काय लावला आंबा
अरे आम्हाला संदेशच्या लग्नाला जेवायला बी नाही दिला. मग
नाही दिल तर जेवायला आपण जेवलो नाही.
कलवले
संदेशने पार्टी पण नाही दिली.
हे भरा क्लास भर ना आपण.
पुष्पा
शाकाहारी याच्या जोडीला वरती होता, जेवायलाच नाही दिला मला. आता तुझ्या मम्मीला फोन करून विचार.
हा थांब देते.
ए आता त्याला एकदा बोलो जेवायला,
ना आम्ही होतो, आम्ही घरान जेवलेलो, आम्ही घरान जेवलेलो,
हे धर ना धर.
त्याला बोलो जेवायला आता परत चल.
ए जा जा,
आम्ही घरान जेवलेलो.
त्यान भरला.
ए जा, ए थंडा जा प्रत्येकाने उचला.
एक चोखाची साखरपुड्याला
ए बाय,
जमतो ना
नाही, लग्नाला जेवलो आम्ही.
ए बाई लवकर ये इकडे.
ए थंडा बिल्ली त्याने नको बोलू.
माझा मनात थंडा पिन नसेल चोकाचे.
दहावीला थंडा नको त्यांना.
तुला काय वाटलं नाही?
अरे साखरपुड्याला काहीच नाही. नवऱ्याच्या बरोबर जेवायला थांबल्या यो भांगर नाही, चला नाही जेवायचा.
चोखा चोखा झाला
ए अजून दे, अजून दे,
अरे मला त्यांना
चोखाच्या इथं
जे ना जे.
कोण चौकाने लगे भांगर गेली?
मग लग्नाला
मा
ए थांबा ना, घेतलं तर
बी
जा डेंजर काम.
बुमरांग काढायचा होता ना.
हळदीला गेलतो, हळदीला बी
मी हे मोबाईल घेऊन गलास गायब.
भुंगांग
अरे तवा भांगर गेली लग्नाला, पण आता जेवण येतो ना.
ए थांबा, ए थांबा ना जरा.
हो जाऊन जेवतो आपल्या नवरी नेतोय
आता माहित नाही.
किशोर भाऊ
नाही नाही त्याला फोन करू आपण.
मला नेलता एकदा दोनदा.
किशोर ना, किशोर ना.
ए बघ रे, तू आम्हाला नेला नाही, तुम्ही सासूरवाडी जेवायला काय तुझा सांग.
दादा ना स्वभाव तसा होतो.
पाहिलं
लाईनीत इथे उभे राहायचं. नाही, तिकडे पुढे नाही होणार.
हे व्हिडिओ चालू केले सगळ्यांनी इंट्रोड्यूस.
इथे उभे राहा ना.
मयूर कसा आहे बाबा? बरं आहे ना?
सचिनचा ब्लॉग आहे का? व्यवस्थित आहे.
काय पाणी
मिस्टर ब्रँडी.
आलो आलो. फोटो का व्हिडिओ ट्रान्झॅक्शन. ए तू बघ आता तुझ्या साईडला येशील.
फोटोशूट चालू आहे यांचं. गाडी फोटोग्राफर.
थांब 2 मिनिटं.
कशी बनवायची?
तुझी पिशवी आतमध्ये नेले ना वाटतं कोणी?
अशी पाय करायची लगेच नंतर.
तू असं हात करून ये नाही इथं.
या थांबले फोटो मारायला कधीपासून, पण काही त्यांचा फोटो निघत नाही.
आपण डायरेक्ट टायमिंग लावून दिला फक्त.
टायमिंग का पका टाइम लागतो त्याला.
ए मस्त डीजे भजन होता.
गरम झाल्यावर तो होतो हँग.
जा ना भाऊ, साऊंड आहे तिथं पण वारा नाही.
डीजे पाहिजे होता
काही नाही तुझ्याला.
चल ना
बघितला मी तो.
पण गाडी आणणार ना इथे.
फिटिंग करू आपण. चल दाखव मला.
फिटिंग नाही, तो बंद आहे, तो डायरेक्ट पावरवला आहे.
तुझ्या मला चायना मॉडेल कशी आणलेला होतो.
समजा नाही का फार्म हाऊसला चालले डी
अरे माझ्या घरी होता ना, तर मी घाई घाई निघलो, लेट होता.
तो मग आम्हाला सांगा.
तू केव्हा काही नसतं तुझ्या ते येन व्हिडिओ मध्ये नेहमी असतं. आज लेट झालेला आहे.
आज नाही, रोजच लेट होतो, माझा लेटच असतं.
याच्यावर क्लिक करू ना,
अरे त्यापेक्षा अरे एवढी
याच्यावर.
चला ना 3 नंबर.
अशाच मागे उड्या मारा.
ए पाय तर पुढे करा.
एवढी मेहनत करायपेक्षा झाडू मारा इथं.
यार आपले बायको मस्ती आणली ती भारी काम नसता मला बे.
मयूर घाबरतो बायकोला.
यार आवरा भारी काम म्हणजे तुझी बायको सगळ्या माणूस किची आहे.
नाही, आम्ही पुढच्या आठवड्यात.
पुढच्या आठवड्यात घंटान.
आता कोण येतं का नेक्स्ट टाइम? कोणी नेक्स्ट टाइम येतो नाही बरोबर.
अजून कोण
आज
तुम्ही सांगा का?
घेतली
1 2 3 बोला.
3 2 1.
तो डेंजर आहे. घेऊन अजून
नाही नाही.
अरे अरे कॅमेऱ्याच्या इथे तर बघा, थोबारा एक आता साऊथ, एक वेस्ट, एक ईस्ट. हा
नाही नाही, ते आपण फास्ट पुढे.
यांची दोघांची व्हिडिओ घे.
ये इकडं इकडं इकडं
ए उठ, जाऊन जाऊ, उठ. त्या उठ, उठ, उठ लवकर, उठ, उठ लवकर. काही बोलायला बोलायचं बोलायचं पहिले उठ.
बऱ्यापैकी पाणी आहे.
अरे आम्ही पाणी येतो ना, आम्ही
सक्षम इकडे इकडे.
बेटा
जाम आवडते आम्हाला दोघांना. हे त्याला मला
ये ना, केस केस कशाला?
मी नाही माहिले का ना, येत जाऊ नको माझ्याबरोबर.
मी नाही बोलतो, मी येत येत जाऊ नको बोलतो मला.
मग कशाला स्विमिंग पूल इथं झाला नाही का?
या ना.
तुला काही वाटत नाही काय बायको?
तिकडे कॅमेरा.
मार ना सवारी. ए सवारी मार.
रे जेवण चालू का? जास्त खाऊ नको, तो चांगला असते. जास्त नको खाऊ, खराब असते, पोट दुखतं मग.
या आपला बुडूया, आपला बुडूया, त्याला या इकडे
हा तू बरो, नंतर आम्हाला दे, आम्ही बरो.
ये ना.
सचिन काय
बोल ना.
अरे कुठून आले?
काय नाही पोहोचा तू.
तर अशा प्रकारे आम्ही जेवण करायला आलो इथं.
मला एक भाकरी द्या. ए बाबू भाकरी आण जा.
त्या नाही त्या नाही.
भाकरी पिशवी द्या तिकडेच घे सगळा. ताई तुम्ही दोघांची सोय करा, तुम्ही इकडे नका लावू.
सांग ना मला, सांग ना मला, नाही ना द्यायला जमणार.
हा
त्याला सांग मला, मला द्यायला जमलं नाही असं तर सांग ना कोणाला सांग ना.
आमचा असं आहे, पहिले तू जेव, मी येईन तो जेवण असं आहे.
ते
घरी असल्यावर पण काय पण गेलं तरी पहिले तू जेवून घे.
मला काय सांगू ना, मी तुझा नाव सांगेन, मला माहित नाही बोलू.
ए बाबू कंडा.
तू याला भेट बोलू.
हा का? हा, नाही, हा नाहीये, हा खोटा बोलते तू.
नाही आता ये, मी 4 किती वाजले?
ओ ताट घे ना, वाढलेत तिथं.
3:45 ना, 5, 5:30 वाजता पोहोचून मी. मोबाईल कोणता आहे?
वाढ चल तिथे ठेव.
पत्रिकात नाही आली. तो बा तिथे चिकन त्याला
तर भावाने या जेवायला आता आम्ही जेवण करायला घेतलंय.
तो ते टोप बाजूला बघ, तिला पीस घे.
तिला मच्छीच आवडली.
आम्ही चाललो खाली.
नको दोघीच नका जाऊ.
हे बघ.
ए पिऊ
ए तुमच्या मला बाबू जाय
लवकर जेव,
थांब इथे.
थांब नको जाऊ.
जेव लवकर जेव.
तो गेले ना प्रत्युष. पिऊ तो पाय भिजेल बघ आता बाबा
तू जाऊ नको आता.
पिऊ सक्षम दीदी जाम मारेन तुला, इकडे लवकर.
अरे इथं बसून आमची पोरे
तर काय आत्ताच जस्ट जेवण झालंय आणि बसलो सगळे आराम करायला.
तिला नाही स्वप्न. नाही आम्हाला सोबत पोर आम्ही मॅचिंग केलं इथे.
आज बडीशेप नाही, बडीशेप असती तर मजा आली असती जरा.
कुठे गेली हो?
ही व्हाईट ना.
खाली गेली का बघा.
जा त्याला भरवता थोडासा भात घेऊन जा, भाकरी नको.
इकडे गेली का इकडे गेली? बघ जा बघ जा.
भाकरी पटापट खाल, थोडं टाइमपास करतो.
अरे भात नाही जा, भात बरोबर खाता पोरा.
आपण एन्जॉय ग्रुप पाठीमागे
तुम्ही ठरवा, आम्ही आम्हाला काय आम्ही कोण.
कुठं
ए संदेश संदेश
तबेला तो खाली तबेला
नेक्स्ट टाइम
पोल्ट्री तिथं येताना एंट्रीलाच आहे.
ए
सगळे हड्डी उचला ना, याला द्या खायला याला.
एन्जॉय ग्रुपच्या पाठीमागे या छापाचा आपण सगळ्यांना.
त्याची शूटिंग कर ना, त्याची शूटिंग कर त्याची याची याची हा तो बारका आहे तो.
कुत्र्याची ना हा.
कारण बराच दिवस काही खाला नाही कुठं. तर जेवण झालेलं, आता सगळी जण परत गेलेले खाली स्विमिंग पूलमध्ये. इथे बघा तुम्ही, मस्त एक गार्डन बनवलेला आहे. हवा पण खूप थंड मस्त हवा येते, असे गार एकदम झोप लागेल. आणि या उंच ठिकाणी गार्डन बनवलेलं आहे. आणि इथे किचन रूम सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. इथून आपण खाली गेलो तर स्विमिंग पूल आहे. आंब्याची झाडं, काजूची झाडं पण आहेत बघा. पोरांची फरमाईश आहे, आता साऊंड लावायचं आहे. तर बघूया, चला गाडी घेऊन येतो आता. साऊंड विसरलो मी घरी, गाडीचा साऊंड यूज करावा लागेल.
ए भाई, फॉर्माचं भाडं
विचार काय आहे?
विचार नाही का? विचारून बघ ना.
ठीक आहे ना म्हणा, नाही ठीक आहे, फार्महाऊस मस्त आहे, सगळ्या गोष्टी भारी आहे.
हा मस्त वाटतं. नाही बघ, फॉर्माचं भाडा विचार ना.
विचारतो की तिथं आता क्रिकेट खेळायला पण आहे, पण आम्ही काय बॅट चेंडू हाणलेला नाही. इथं असला तर खेळू, नसला तर राहू दे.
हे इकडे जा ना बाबू, या इकडे.
परत एकदा होता स्विमिंग पूलमध्ये जेवलेला जरा पचला पाहिजे ना, म्हणून आता परत एकदा जम्प करायला लागेल.
या आम्ही खूप खुश आहोत. सचिन शेटनी काय आणला गाडी पाहिजे.
ए सचिन, जा गाडी मागायचा, गाडी मागायचा. आपण व्हिडिओ बनवू, एक व्हिडिओ. तो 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 विमान, तो विमान कसं जा.
हा मग अशी व्हिडिओ बनवायची, ती नुसत्या बुड्या मारतात बेडकासारख्या.
तो बा बुडी मारली, बुडी नाही मारली तो बा.
Let's go, let's go, let's go.
पाय जरा जरा चल चल करून ते
असं असं 1 2 3 जोरान.
याला खूप जास्त चढलेली आहे. रोमॅनो, it's रोमॅनो.
चला आता निघतोय, बस झाला, थोडीफार एन्जॉय झालेली आहे मस्त आहे की. चला निघा, चला.
हा रम्मी खेळत आहे, रम्मी, तीन पत्ती रम्मी.
बुड्या मारला बरोबर, बुड्या मारला बरोबर आहे बुवा.
तर मंडळी आता निघणार आहे, कंटाळलेले सगळे झाले रेडी. फोटोशूट झाला इथे, सगळ्यांचा फोटो बिटो काढून झालेले आहेत आणि निघतो आम्ही.
चला परत भेटू आता.
कसा वाटला तुम्हाला इथे
काय कसा वाटला?
जाम भारी वाटलं मला.
येऊन?
एक नंबर फार्म हाऊस,
का रे, कसा मस्त ना वातावरणाचा भारी आहे.
एक नंबर फार्म हाऊस, एक नंबर एन्जॉय. वातावरण इस बार महाबळेश्वर जसा.
हा <laughs> तर चला, बाय बाय.
Bye bye. ए, तुझ्या सासूर दिलं ना आता?
तर चला काय, निघतो आता. बच्चा पाठी बसा आतमध्ये. थांबा थांबा, लॉक करतो. थांब, तोडशील, थांब बाबा. काय र, होत नाही का चालू? चला बसा. सक्षम, सक्षम, बस, चल पुढे. इकडे इकडे खुल्ला आहे बघ, बस आतमध्ये बस. ओके.
मी लगेच येईल.
तर अशा प्रकारे आमची ट्रिप संपलेली आहे, झालेलं आहे सर्व एन्जॉयमेंट. दीदी, दरवाजा कोण लावेल? पप्पा? हा,
पप्पा, आम्ही
लाव लवकर.
आता आम्ही कुठे जाऊ?
आता आपण चाललोय मामाच्या घरी आणि <clears throat> चला, तिथून परत काय प्लॅन आहे बघू आपला.
चाय पियाचा.
मामाच्या घरी गेल्यानंतर इकडे या लागेल परत का कॅन्सल करायचं आहे, तिथे गेल्यावर समजेल. चला. तो तो विमान ग उडतो आकाशान ग विमान, बस.
येऊ नंतर तुमचे कपडे घे तू, मला मम्मीकडनं पिशवी घेईन मी.
काय? तुझं कपडे काढून दे, मी घेतो.
ऋतू, इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ.
हा.
ऋतू, कसं वाटलं तुला आजचा दिवस?
भारी मज्जा आली जाम.
कसा गेला? जा मजा गेली तुम्ही. तर चला गाईज, निघतो.
माझी पिशवी रे, मी माझी समजला ना?
हर हर महादेव. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक शेअर करा.
आम्ही दुसरी पिशवी घेतली.
निघतो आम्ही, चला आता इथून.